Chhagan Bhujbal Sharad पवारांच्या भेटीसाठी Silver Oak वर पोहोचलेले आहेत. महायुतीतले मोठे नेते, एकेकाळचे शरद पवारांसोबतचे हे नेते Chhagan Bhujbal फुटीनंतर अजित पवारांसोबत गेलेले होते. मात्र आता Chhagan Bhujbal हे शरद पवारांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. मग भेटीमागचं नेमकं कारण काय आहे या संदर्भात सध्या चर्चांना उधाण आलेलं आहे. खरं तर ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यात चांगलाच तापलेला आहे. एकीकडे पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय, दुसरीकडे ओबीसींचं वादळ समाज पूर्ण मुंबईत येऊन धडकेल असं ओबीसी नेत्यांकडून सांगितलं जात आहे. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर Chhagan Bhujbal हे शरद पवारांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. खरं तर काल त्यांनी बारामतीत जो जनसन्मान महामेळावा झालेला होता त्यावेळेला शरद पवारांवर नाव न घेता टीका केलेली होती. बारामतीतून फोन आला आणि विरोधक बैठकीला उपस्थित राहिले नाही अशा स्वरूपाचं भुजबळांचं ते वक्तव्य होतं. मात्र त्या टीकेनंतर आज Chhagan Bhujbal शरद पवारांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. या सगळ्या संदर्भात राष्ट्रवादीचे प्रवक्ते Suraj Chavan आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रवक्ते सूरज चव्हाणजी, ही भेट नेमकी काय?
भुजबळ साहेब आणि पवार साहेब राज्याचे दोन मोठे नेते आहेत. राज्यामध्ये सध्या जो आरक्षणाचा मुद्दा गाजतोय आणि ते गाजवण्यामागे अनेकांचा हात आहे, ते कुठेतरी थांबला पाहिजे यासाठी भुजबळ साहेब स्वतः पवार साहेबांच्या भेटीला गेलेले आहेत. राज्यातलं सामाजिक एकता राहिली पाहिजे आणि पवार साहेबाचं या राज्याचे मोठे नेते असल्यामुळं जे आरक्षण करते आहेत ते ऐकतील अशी भावना त्यांच्या मनामध्ये आहे, म्हणून भुजबळ साहेब पवार साहेबांच्या भेटीला गेलेले आहेत.
सूरज चव्हाणजी, या भेटीबद्दल प्रदेशाध्यक्षांना कल्पना होती का? अजित पवारांना या भेटीची कल्पना होती का?
नक्कीच सगळ्यांना कल्पना होती आणि सगळ्यांना माहिती होतं आणि भुजबळ साहेब स्वतः पक्षाचे मोठे नेते आहेत आणि काल सगळे एकत्रित जात असताना तशा पद्धतीचा निर्णय घेतला की राज्यामध्ये सामाजिक एकता राहिली पाहिजे यासाठी आपण पहिलं पाऊल उचलावं म्हणून भुजबळ साहेब पहिलं पाऊल उचललं गेले.
मग या भेटीत आरक्षण हाच फक्त मुद्दा आहे, इतर कोणताही राजकीय मुद्दा नाही?
आता आम्ही राजकीय भूमिका वेगळ्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे दुसरी कुठली राजकीय चर्चा करण्याचा अर्थ नाही. मधलं जी आरक्षणा मुद्दा निवडणूक आहे ते त्या ठिकाणी गेलेले.
या सगळ्या संदर्भात बावनकुळेंची प्रतिक्रिया समोर आलेली आहे की महायुतीतले एक महत्वाचे नेते आहेत भुजबळ, महायुती डॅमेज होईल असा कोणताही निर्णय ते घेणार नाहीत.
साहेब असेल नाही. भुजबळ साहेब जरी आज त्या ठिकाणी गेले असले तर ते ओबीसीचे नेते म्हणून हा प्रश्न मार्गी लागावा या भावनेनं तिथे गेलेले आहेत आणि ते पक्षाच्या सर्व नेत्याला सांगूनच त्या ठिकाणी गेलेले आहेत. त्यामुळं कुठं महायुतीमध्ये मिठाचा खडा पडेल हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं होणार नाही.
Chhagan Bhujbal हे नाराज असल्यासंदर्भात सातत्यानं समोर आलेलं होतं, त्यांची काही वक्तव्य सुद्धा चांगली चर्चेत आलेली होती आणि या सगळ्यानंतर जर भुजबळ पवारांच्या भेटीसाठी जात असतील तर याबद्दल चर्चांना जोर आलेला आहे.
हे जाणीवपूर्वक माध्यमामध्ये एक वातावरण निर्मिती केली जाते. आता स्वतः भुजबळ साहेबांनी अनेक वेळा माध्यमाच्या समोर येऊन सांगितलेलं आहे की मी कुठेही नाराज, ते मला कारण आमचे हितचिंतक जे काही लोक आहेत ते एक असं नरेशन सेट करण्यामध्ये यशस्वी झालेत. भुजबळ साहेबांनी स्वतः सांगितलं मी पक्षामध्ये कुठलाही नाराज नाही, कारण ते पक्षाचे सर्वाधिक ज्येष्ठ नेते आहेत, त्याच्यामुळे नाराजीचा प्रश्नच येत नाही.
पण तुम्ही म्हणताय वातावरण निर्मिती केली जाते, मग अशी वातावरण निर्मिती भुजबळांविषयी का करत असावं कोणी? आणि भुजबळांच्या स्वतः अनेकदा प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत ना नाराजीबाबतच्या.
काँग्रेस पक्ष ते त्याच्यामुळं असं करत असतात.
तर Suraj Chavanji, तुमचा काही तांत्रिक कारणांमुळे आमच्यापर्यंत आवाज स्पष्टपणे पोहोचत नाहीये, काही तांत्रिक कारणांमुळे आवाज तुमचा आमच्यापर्यंत नीट येत नाहीये.
त्याच्या.
आम्ही पुन्हा एकदा संपर्क करण्याचा प्रयत्न करू. तूर्तास धन्यवाद Suraj Chavanji, तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी. मात्र राज्याच्या राजकारणातली ही सगळ्यात मोठी घडामोड, खरं तर आपल्यासाठी ही भेट अचानक आहे असंच म्हटलं पाहिजे. मात्र जसं आता राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रवक्ते म्हणतायत Suraj Chavan, त्यानुसार राष्ट्रवादीतल्या सगळ्याच नेत्यांना या भेटीची कल्पना होती.
Zee 24 Taas.